अडगळीच्या खोलीमधली आठवणींची पेटी चाळत होतो. काल अडगळीच्या खोलीमधली आठवणींची पेटी चाळत होतो. एक एक दिवस आठवून जुना नकळत टीप गाळत होतो. फुटलेली पाटी आणि पेन्सिलचे तुकडे, फुटलेली पाटी आणि पेन्सिलचे तुकडे, सारं सारं त्यात भेटलं. पुन्हा एकदा लहान होऊन शाळेत जाऊन बसावंसं वाटलं. त्यातच होती गृहपाठाची जीर्ण झालेली माझी वही. त्यातच होती गृहपाठाची जीर्ण झालेली माझी वही. बहुतेकदा मिळालेला उत्तम शेरा आणि तारखेसह गुरुजींची सही. एका गणिताच्या वहीमध्ये तर चुका 1760 होत्या. एका गणिताच्या वहीमध्ये तर चुका 1760 होत्या, पण मराठीच्या पुस्तकातील कविता मात्र आजही मला तोंडपाठ होत्या. वहीच्या शेवटच्या पानांवर तर, वहीच्या शेवटच्या पानांवर तर रेघोट्यांचा थवा उतरला होता. लहानपणीचा काळच जणू त्या पानांवर चितारला होता. चिंचा, बोर, खोबऱ्याच्या गोळ्या, चिंचा, बोर, खोबऱ्याच्या गोळ्या, मुद्दाम काढलेल्या पोरींच्या खोड्या, छत्री असतानाही पावसात भिजणं, छत्री असतानाही पावसात भिजणं आणि पाण्यात सोडलेल्या कागदी होड्या. गुरुजींचा धपाटा, बाईंची छडी, गुरुजींचा धपाटा, बाईंची छडी, सारं सारं आठवत होतं. मागं सोडून आल्या दिवसात मला पुन्हा पुन्हा पाठवत होतं. बघता बघता आजूबाजूला जणू, बघता बघता आजूबाजूला जणू पोरांचा घोळका जमू लागला. बघता बघता आजूबाजूला जणू पोरांचा घोळका जमू लागला. बे एके बेचा मोठा आवाज चोहीकडे माझ्या घुमू लागला. पेटीमधली प्रत्येक गोष्ट आयुष्य माझं सजून गेली. पेटीमधली प्रत्येक गोष्ट आयुष्य माझं सजून गेली. दिप्या, पक्या, नित्याची आठवण डोळे चिंब भिजून गेली, डोळे चिंब भिजून गेली.